दोष. तात्यांच्या गळ्यात एक बिल्ला घातला होता, बिल्ला यांना माहिती आहे. त्याच्यावर लिहिलं होतं की 50 वर्षाची शिक्षा काळ्या पाण्याची आणि डी म्हणजे डेंजरस, 1910 1960. आणि हा गळ्यात पट्टा घालून बिल्ला घालून ते अंदमानला गेले होते. मी तर सगळ्यांना विनंती करतो, मनपूर्वक विनंती करतो की वेगवेगळ्या सफरी करतात लोक अलीकडे, कुठं सिंगापूरला जातात, कुठं बँकॉकला जातात, एकदा तरी अंदमान बघून घ्या, एकदा तरी अंदमान. अगदी सोपं आहे जायला, अगदी सोपं आहे जायला. एकदा तरी ती कोठडी बघा, एकदा तरी ती खिडकी बघा ज्या खिडकीला सावरकर लटकले होते. एकदा ते गज बघा, एकदा तो कोलू बघा, एकदा त्या फाशीचा ती खोली ती बघा, तो कारागृहच बघा ते कसं आहे, ते विलक्षण आहे. ह्या कारागृहात तात्यांचे इतके हाल होत होते, प्रत्येक गोष्टीत त्यांना छळत होते, पण ते धीराने चालले होते. पण त्यांना एक लक्षात आलं की ह्या ज्या कारागृहात लोक कैदी येतात, बंदी येतात, हे आत्महत्येला प्रवृत्त होतात, सहन होत नाही त्यांना. सुशिक्षित लोक, कोणी डॉक्टर, कोणी बॅरिस्टर, कोणी वकील, कोणीतरी प्राध्यापक, असे सगळे लोक जे गेलेले आहेत, सुशिक्षित लोक, क्रांतिकारक, त्यांना ते हाल, ती घाण, ती घृणा यायची त्यांना, लवकरात लवकर इथनं सुटावं किंवा आत्महत्या करावी. तर त्या सगळीकडे त्यांची बारीक नजर होती की कोणी आत्महत्या करत आहे का. आणि शेवटी बंगालमधून एक कैदी आला, वेणू माधव त्याचं नाव. हा नाजूक होता, डॉक्टर होता, पण शरीर वगैरे नाजूक होतं, पण क्रांतिकारक होता. शरीर आणि क्रांतिकारकाचा काही संबंध नाही, क्रांतिकारक क्रांतिकारक मनच असतं, शरीराचा काही संबंध नसतो. हा नाजूक शरीराचा हा डॉक्टर बंगालचा, ह्याला ते सहन होईना. त्या एक कटोरीची आंघोळ, त्या एका थाळीमध्ये खाणं, त्याला सहन होईना. त्याला 10 वर्षाची शिक्षा दिली होती फक्त. आणि तात्याने त्याकडे सारखं लक्ष ठेवलं की हा खचतोय, हा काहीतरी आत्महत्येचा प्रवृत्त होत आहे करायला. आणि तात्यांची ती खोली अशी वरती खिडकी आपण पाहिली असेल ना, तात्याच्या बाजूच्या खोलीत वेणू माधव होता आणि ते जे कारागृहातले बंदी होते ते आत्महत्या कशा करायचे, कारण बारी जो होता ना तो त्यांनी घातलेल्या लंगोटाचा दोरा पण काढून घ्यायचा, कारण त्यांनी आत्महत्या करू नये म्हणून, फास लावून निघू नये म्हणून. तात्यांचा काढून घेतला त्यांनी लंगोटाच, फास लावतील घेतील म्हणून. तर हे कारागृहातले बंदी कसे आत्महत्या करायचे, तर उडी मारायचे आणि त्या गजाला पकडायचे, त्या गजामध्ये मान टाकायची, ती मान वाकडी करायची, ठास सोडून द्यायची, लटकायची आणि मान तोडून तो माणूस मरायचा. हे तात्यांना माहीत होतं. आणि आजूबाजूच्याच खोलीत वेणू माधव होता आणि त्यांना रात्री असं वाटलं काय तर आवाज येतो आहे. आणि तात्याने पहिलं काम काय केलं, तात्या उंचीला कमीच खूप, खिडकी खूप उंच आहे, पण त्यांचं शरीर अतिशय मजबूत आहे, अतिशय व्यायामाचं शरीर आहे. आणि अशी उडी मारली तो गस पकडले आणि वरती गेले ते. आणि हळूहळूच बोलावं लागतं, कारण मोठ्या आवाजात बोललं तर बारी येणार. पण हळूहळूच विचारायचं की तू काय करतोयस, त्यांनी उत्तर दिलं आत्महत्या. का? 10 वर्षाची शिक्षा झालेली, सहन होत नाही मला, मला 50 वर्षाची शिक्षा झालेली आहे, मी कसं सहन करतो? विशाखापट्टणच्या किनाऱ्यावरती वाघभटांनी यज्ञ केला होता, तिथे पक्षी वेदमंत्र गात गात उडाले, सत्पू आणि मी सुटू आणि बंगालच्या सागरात जाऊन तिथं जयस्तुते जयस्तुते गात पक्षी उडतील. अरे तू तर फक्त 5 वर्षात 10 वर्षाने सुटणार आहे, तिथं 50 वर्षाने सुटणार आहे. जा 10 वर्षाने सुट, परत एक क्रांतीचं कार्य कर आणि परत इथं ये, आपण बरोबर शिक्षा भोगू. त्यांनी ते हात धरले होते. त्याच्यानंतर जयस्तुत तात्या खाली उतरले. त्या लक्षात आलं की अरे आपण सांगताच तर फार सुंदर काव्य करून गेलो, उत्कृष्ट कविता केली आपण, काय करावं? मग त्यांनी ते धाई काटा घेतला आणि त्या भिंतीवर सगळी कविता लिहून काढली. जयस्तुती संपूर्ण काव्य लिहून काढलं. प्रतिभा ही अशी आहे, ती अशी येते प्रपातासारखी.
बारी आला, त्याने बघितलं की भिंतीवरती काहीतरी नक्षी दिसते, म्हणजे यांचं काहीतरी पत्र आहे का जपानला किंवा जर्मनीला की आम्हाला इथं सोडवा, इथं आम्हाला याच्यात तुम्ही हल्ला करा वगैरे. त्याने लगेच माणसाला बोलवलं की पांढरा रंग लावा त्याला, हे करू ना, पांढरा रंग लावला आणि विचारलं की बॅरिस्टर साहेब आप कैसा लग रहा है? ते म्हणाले की तू भिंतीवरची कविता लिहिलीस, माझ्या मनातली कविता कशी लिहिणार पुसणार, ही कविता गाजणार. आणि आज ती गाजते. आजही आपण ती कविता ऐकून गालावरच्या कुसुमी कुसुमांच्या गाली, ही कल्पनाच कशी आहे, ह्याला कविता, त्याला महाकवी म्हणतात. आपल्याला प्रतिसाद दिला, मी आपला आभारी होणार.